नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? बरंच असलं पाहिजे, कारण की दिवाळी जल जवळ आली आहे आणि दिवाळीला एकदम खडखडीत होऊन सगळा फराळ केला पाहिजे. मग त्याच्या अगोदर आपण जरा चमचमीत खाऊया की, मग त्यासाठी केलं आहे छान असे छोले. दरवेळी मी छोले करते, पण ह्यावेळेला थोडासा बदल केला आहे आणि मस्त अशी ग्रेव्ही झाली आहे. अगदी ज्यांना बटाटा आवडतो आणि ज्यांना छोलेसुद्धा आवडतो, दोन्हीसुद्धा कॉम्बिनेशन ना एकदम भारी आहे. तर थोडासा बटाटा वापर वापरून मी तयार केलं आहे आलू छोले. खूप सुंदर अशी रेसिपी आहे, त्यामुळे लगेच सेव्ह करून ठेवा आणि तयार करा. सगळ्यांना आवडणार, घरच्यांनासुद्धा आवडणार. अगदी गरमागरम असं हे सर्व केलं तर हाताला चटका बसत होतं तरीसुद्धा ना अजिबात थांबायची हे नव्हतं, कारण की तोंडाला तर पाणी भरपूर सुटलं होतं, कारण की ह्याचा सुवास ना घरभर सुटला होता. झणझणीत असं झालं होतं छोले आणि छान चवीला झालं होतं. विशेष म्हणजे ही जी ग्रेव्ही आहे ना ती छान लागत होती. पण ही ग्रेव्ही बनवली होती कशी, तर हेच तुम्हाला दाखवणार आहे. तर हे कशाबरोबरसुद्धा खाल्लं तर चालतं, चपाती, रोटी, पराठा कशाबरोबरसुद्धा एकदम सूट होतो. तर आपण चला सुरुवात करूया. हे छोले आलू केलं होतं कसं, तर एक वाटी इथं छोले घेतलं आहे. घरामध्ये जितके सदस्य आहेत ना तितकं इथं छोल्याचा वापर करायचा. तर आम्ही हे चार लोकांनी हे छोले खाल्लं आहे. खूप छान असे फुगले आहेत टमटमीत. तीन तास अगोदर हे भिजत घातले होते. गरम गरम तुम्ही लगेच करणार असेल तर अर्धा तास अगोदर कोमट पाणी करून त्यामध्ये छोले भिजत घातले की तरीसुद्धा छोले भिजले जातात. तरी मला वे वेळ होता भरपूर, त्यामुळे तीन तास अगोदर हे छोले भिजत घातले आहेत. छान असे फुगले आहेत, फुगलेले छोले आता आपण हे कुकरमध्ये घालून घेतलेत. त्यामध्ये घालूया बटाटा, दोन बटाटे मीडियम साईजचे दोन बटाटे साल काढून घेतले आहे. आणि हे आता साल काढलेले बटाटे ह्यामध्ये छोल्यामध्ये मिक्स करून पाणी घालायचं, शिजण्यापुरतं पाणी घालायचं. अचानक लाईट गेल्यामुळं थोडासा अंधार दिसत आहे इथं. आणि ह्याच्या आपण पाच ते सहा शिट्ट्या करून घेणार आहोत. तर हा मसाला बघा, दोन मीडियम साईजचे कांदे घेतले, टमाटा घेतला एक, लसूण भरपूर घेतला आहे, आलं घेतलं आहे एक इंच. हा मसाला ओला झाला, छोलेसुद्धा इथं पाच सहा शिट्ट्यामध्ये शिजला आहे. मग हे शिजलेले छोले आपण बाजूला ठेवायचं आणि लगेचच मसाला तयार करायला घ्यायचा. तर पहिल्यांदा काय करायचं, दोन ते तीन चमचे तेल हे आता पॅनमध्ये गरम करण्यासाठी ठेवायचं. तेल झालं की गरम, त्यामध्ये घालायचे सर्व हे ओले मसाले, कांदा, टमाटर, लसूण, आले. आणि हे छोले माझ्या मुलगीला आणि मुलग्याला खूप आवडतात. अगदी शिळे झालेले छोले, म्हणजे संध्याकाळी केलेले छोले सकाळी तिने डब्याला नेलते, थोडेसे शिल्लक राहिलेले. आणि आल्यानंतरसुद्धा त्यांचं होतं की छोले राहिलेत का शिल्लक. त्यामध्ये कसुरी मेथी घातले, धने घातले आहे, चक्रीफूल घातले, मिरे घातले चार पाच आणि हे लवंगा एक दोन तीन. तर लवंगा दोन तीन, चक्रीफूल एक, धने एक चमचा आणि मिरे आहे तेच पाच सहा. हा खडा मसाला झाला आहे. कसुरी मेथी घालून घेतली आहे. आणि ह्याला स म्हणजे आणि नेक्स्ट लेवलला चव जाण्यासाठी ह्यामध्ये घातलं आहे बटर. तर लाईट गेल्यामुळं मी बाहेर काढून ठेवलं होतं हे बटर, त्यामुळे वितळलं हे.
क्यूब झाली नाही ते. किंवा बटराऐवजी तुम्ही तुपाचा वापर केला तरीसुद्धा चालतं, बटर नसल्यास घरी तर दोन्ही नसलं तरी चालतं, पण चव आप आपल्या चवीचं खायचं आहे म्हटल्यानंतर असं काहीतरी चवच असतंच आपलं. त्यामध्ये घातलं आहे दोन चमचे तीळ घातलं आहे, अर्धा चमचा जिरे घातले आहे आणि हा मसाला छान असा भाजून घ्यायचा. ह्या मसाल्यामुळेच छोले ना खूप सुंदर होतात, चवीला छान होतात. अगदी तुम्हाला सांगतो हॉटेलमध्ये मिळतात ना त्याच्यापेक्षा जास्त नेक्स्ट लेवलला हे चवीला होतं बरं का भरपूर. तर त्यामध्ये घालूया कोथिंबीर. कोथिंबीर म्हणजे वर मागचं जे देठ असतं ना कठीण ते घालायचे आणि भाजून हा मसाला ठेवायचा. जास्त म्हणजे करपवायचा नाही, थोडासा कच्चाच ठेवायचा. हा कच्च्या मसाल्यामुळेच छान अशी टेस्ट येते. कोथिंबीरचं ते आपण काड्या घालून थोडंसं एक मिनिट भाजून परतून घेतलं आहे. आता घालून घेऊया थंड झाल्यानंतर मसाला हा मिक्सरच्या जारमध्ये आणि नंतर ह्यामध्ये घालायचं ग्रेव्ही छान होण्यासाठी कच्चा बटाटा आणि एक पळी छोले आणि त्यातलंच थंड झालेलं पाणी घालायचं. पाणी म्हणजे कोमट झालं पाहिजे, गरम गरम घालू नका किंवा मिक्सरला इजा होण्याची शक्यता असते. तर हे घालून घेऊया. तर हे माझ्या मुलगीला खूप छोले आवडत होते, अगदी ती छोले क भिजत घालत्यापासून ते तयार होण्यापर्यंत माझ्यापाशीच थांबले होते. अगदी ती स्वयंपाक करताना कायमच माझ्याजवळ असते. तर चला हा मसाला तयार झाला आहे, ग्रेव्ही करून घ्यायची. अगदी प्युरी असते ना मसाल्याची तशाच पद्धतीने ही प्युरी तयार झाली आहे. हा हीच प्यु प्युरी आहे ना लाल तिखट घातल्यानंतर छान अशी लागते. तर इथं हा मसा आपण तेल घातलं होतं गरम करायला पाच सहा चमचा, काहीतरी विशेष पदार्थ करायला झाल्यानंतर तेलाचा थोडासा वापर करावा लागतो जास्त. हा मसाला घालून घ्यायचा. अगोदर थोडासा आपण मसाला भाजूनच घेतला होता, तर आता जास्त कष्ट करावे लागणार नाही भाजण्यासाठी. हा मसाला थोडा तर दोन ते तीन मिनटं भाजून घेऊया आणि भाजून घेतल्यानंतर त्यामध्ये घालूया एक चमचा हळद घालायची, मीठ घालायचं चवीनुसार, सांबर मसाला थोडासा घालायचं म्हणजे ह्याला टेस्ट ना छान येते. एक चमचा आपण गोडा मसाला घालून घ्यायचा आणि घरामध्ये कोणते तुम्हाला मसाले आवडत असेल ते सुद्धा थोडेसे ॲड केले तरीसुद्धा चालतात. तर छोले मसाला घातला आहे दोन चमचा आणि आपलं घरगुती लाल तिखट, कांदा लसूण म्हटलं मसालासुद्धा ह्याला म्हटलं जातं. तर हे सर्व मसाले छान असे परतून घ्यायचे ह्यामध्ये दोन ते तीन मिनटं, म्हणजे ह्या मसाल्याला तेल सुटलं की आपण ह्यामध्ये जे छोले शिजवून ठेवले होते ना ते घालायचे. तर तुम्हाला सांगते, तुम्हाला ग्रेव्ही जास्त पाहिजे असेल तर तुम्ही आणि थोडंसं छोले ना मिक्सरच्या जारमध्ये बारीक करून घातलं तरीसुद्धा छान लागतं. तर कमी पाहिजे असेल तर तुम्ही छोले नाही घातलं तर चालतं. असे सडसडीत ग्रेव्ही छान बिना ग्रेव्हीचे सुद्धा छान लागतं ह्या मसाल्यापासूनच. तर हे घालून घेतलं आहे आपण, पाण्यासकट घातलं आहे. जितकं घट्ट पातळ पाहिजे तिथं तुम्ही पाणी ॲड करू शकता. तर पाणी तुम्हाला जास्त नको पाहिजे असेल तर पाणी नितळून छोले ना बटाटा तुम्ही घालू शकता. वरून छान अशी कोथिंबीर घालून घ्यायची देशी हिरवीगार. तर तयार झाले आपले छोले. तर ही छोलेची रेसिपी तुम्हाला बघायला आवडली असेल आणि नक्कीच ट्राय करा आणि केल्यानंतर आपल्या sonali kitchenला जाता जाता सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.